नमस्कार, मी राजश्री गोसावी, the Walwa Kranti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
फाळकेवाडी ग्रामपंचायत सदस्य विपुल चंद यांनी नवजात मुलीचे स्वागत फुलांनी सजवलेल्या रस्त्याने व तिच्यावरती पुष्पाचा वर्षाव करीत केले. हल्ली मुलींचं असे धूमधडाक्यात स्वागत केले जात असल्याचे चित्र सध्या ग्रामीण भागामध्ये दिसून येत आहे. मुलगा मुलगी एक समान असे म्हणत अनेक विवाहित एकाच मुलावर किंवा मुलीवरती ऑपरेशन करून थांबत असल्याचे चित्र सध्या ग्रामीण भागासह शहरी भागात दिसून येत आहे. सांगली जिल्हा वाळवा तालुक्यातील फाळकेवाडी ग्रामपंचायत सदस्य विपुल चंद यांना मुलगी झाली. ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना बेटी बचाव अभियान राबवण्यात आले होते. तसेच मुलगी मुलगा एक समान नारा देण्यात आला होता. त्यांनी मुलीचे स्वागत घरापुढे रांगोळी, फुलांच्या पाकळ्यांनी अंथरून तयार केलेले होतं. या रस्त्यावरून मुलीची आई व लहान मुलीने घरामध्ये प्रवेश केला. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका फाळकेवाडी गावातील विपुल चंद यांनी मुलीचे अनोखे स्वागत करून जगापुढे एक आगळे वेगळे उदाहरण दाखवून दिले आहे.